मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्यामुळे पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे, पाऊस देखील पडणार आहे, वारा सुटणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे, हरभरा काढणे चालू आहे, गहू काढणे चालू आहे. पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आठ आठ एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचा गहू कांदा घरी आणून ठेवा, कारण की पश्चिम विदर्भात देखील गारपीट काही काही ठिकाणी गारपीट होणार आहे, भाग बदलत गारपीट पडणार आहे होणार आहे. म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. वाऱ्याचा पाऊस राहणार आहे, विजेचा पाऊस आहे, विजेपासून सगळ्यांनी संरक्षण करावे. की नऊ दहा अकराच्या दरम्यान परत एक दिवस सगळीकडे पाऊस येऊन जाणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या भागात पडणार आहे, सर्वदूर नसणार आहे, पण अवकाळीचा झटका बसणार आहे, काहीचा कांदा आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. महाराष्ट्रात मध्ये जवळपास आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पर्यंत मध्य महाराष्ट्रामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये देखील पाऊस असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून उत्तर रोज राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे. म्हणून माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, राज्यामध्ये हे अवकाळी मोठा गारपिटीचा पाऊस असणार आहे, वाऱ्याचा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.